वक्फ संशोधन कायदा दोन हजार चोवीस रद्द करण्यासाठी उदगीरमध्ये धरणे आंदोलन. आंदोलनात सर्व क्षेत्रातून मोठा पाठिंबा. उदगीर येथील सर्व राजकीय पक्ष व सामाजिक संघटना यांच्या वतीने वक्फ संशोधन कायदा केंद्र सरकारने पारित केले आहे, ते तातडीने रद्द करावे म्हणून धरणे आंदोलन करण्यात आले व कायदा हे संविधान विरोधी स्वतंत्र याच्यावर गंडा घालणारा असणारा कायदा तात्काळ रद्द करावा म्हणून आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केली आहे. या सरकारला जमिनी हडपून अदानी अंबानीच्या घशात घालायचं आहे म्हणून याला हिंदू मुस्लिम रंग देण्याचा सरकार प्रायोजित कार्यक्रम राबव राबवला जातोय असे ज्येष्ठ सामाजिक नेते रंगा राचुरे यांनी आपल्या भाषणात सांगितले. देशामध्ये शांतता आणि अखंडता अबाधित ठेवायची असेल तर देशातील प्रत्येक नागरिकांचे हक्क त्याला मिळायलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना प्रत्येक समूह आणि घटकांच्या बाबतीत विचारपूर्वक त्यांना संरक्षण दिलेला होता. त्या संरक्षण सध्याचा संरक्षण सरकार देत नसल्याची मला खंत वाटत आहे. आपल्या शरीरातील एका बोटाला जर इजा झाली तर पूर्ण शरीरामध्ये त्याचा त्रास होतो. त्याच पद्धतीने देशातील एका समाजावर अन्याय अत्याचार होत असेल तर आपला सर्व देश हे प्रगती करणार नाही. वक्फ संशोधन हे फक्त आणि फक्त बोर्ड मार्फत किंवा मुस्लिमसाठी मर्यादित नसून हे घटनेवर झालेला खूप मोठा हल्ला मी समजतो. म्हणून ही लढाई आता रस्त्यावर घेऊन जायचे आणि गल्लीबोळातील सर्व समाजाला एकत्रित करून लढती द्यायची आणि ही लढाई करण्याची तयारी माझी आहे आणि मी सदैव तुमच्या पाठीशी राहील असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे उपाध्यक्ष बसवराज पाटील नागरकर यांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केले. या धरणे आंदोलनामध्ये शेकडो लोकांनी आपला सहभाग नोंदवलाय. प्रामुख्याने बसवराज पाटील नागराळकर, कल्याण पाटील, रंगा राचुरे, मंजूर खान पठाण, माजी नगरसेवक मेहबूब शेख, शेख समरुद्दीन अहमद सरवर, अब्दुल समद बागवान, अझरुद्दीन शेख, साबिर पटेल, शेख तया, नसरुद्दीन शेख सलीम, शेख समीर, एहसान सिद्दीकी, त्याचप्रमाणे सय्यद जामिनिया, अशोक भाऊ दायमी, रहीम हाशमी मिसबा, डॉक्टर असगर शेख इब्राहिम, डॉक्टर शब्बीर मौलाना अजीजुर रहमान, मौलाना जाकीर, मौलाना मोहिउद्दीन, शेख हमीद भाई, नजरुल जळकोटे, मुदस्सिर शेख व अन्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.